नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि प्रत्यक्ष नगर जिल्ह्यातून आज शेतकरी बघण्यासाठी आलेले आहेत आंबाबाग आणि आज तोडणीसुद्धा चालू आहे. ते प्रत्यक्ष मी त्यांना माल पण दाखवतो की कशा प्रकारे बॅगिंगचा माल असतो. हे बघा दादा, तर अशा प्रकारचा बॅगिंगचा माल क्वालिटीचा एक्सपोर्ट साईज जी अडीचशे ग्रॅमच्या पुढे लागते एक्सपोर्टवाल्यांना. आणि बघू शकताय की अशा प्रकारचा ह्या आंबे आपल्या मार्केटमध्ये कधीही अवेलेबल होत नाहीत, कारण हे सगळे एक्सपोर्टला जातात. हा सगळा माल एक्सपोर्टला इंग्लंडला जातो आणि हा जागेवर दीडशे रुपये के जीने आता चाललेला आहे. दादा, कसा वाटला माल?
चांगलं वाटलं.
चांगला वाटला का नाही?
हो, एकदम.
तर अशा प्रकारे तुम्ही जर बॅगिंग केलं तर बॅगिंग केल्यामुळं हा कलर येतो, जो आपल्याला जर तुम्ही केशर बघितला, जर विदाऊट बॅगिंगचा बघितला तर तो पूर्ण हिरवा असतो आणि बॅगिंगचा पूर्ण पिवळसर, आणि अजून हा पिकल्यानंतर पूर्ण पिवळा होतो.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे याला कुठलाही कार्बाईड किंवा वापरायची गरज नाही.
हम्म.
नॅचरल जरी पिकवला तर पूर्ण पिवळसर, म्हणजे जसा हा हापूस कलर येतो हापूसला तसा पूर्ण पिवळा येतो. आणि तुम्ही जर विचार केला की केशर जर तुम्ही ओपनचा केशर बघितला म्हणजे विदाऊट बॅगिंगचा, तर फक्त वरचा भागच पिवळसर झालेला असतो आणि बाकी पूर्ण केशर हिरवा असतो.
हम्म. हम्म.
पण बॅगिंग केल्यामुळे हा आपल्याला फायदा मिळतो. बॅगिंग केल्यामुळे किती फायदे आहेत? एक, कुठल्याही प्रकारचे बुरशीचा अटॅक होत नाही. दुसरं, सनबर्निंग होत नाही. तिसरं, फळमाशीचा प्रादुर्भाव होत नाही. तिसरं, कीटकनाशक बुरशीनाशकांची फवारणीची पूर्ण बचत होते, कारण लिंबूच्या आकारातच आपण हे घालतो.
हम्म. हम्म.
हां, तर अशा प्रकारे तुम्ही पण भविष्यात जेव्हा आंबा शेती कराल तर अशा प्रकारे बॅगिंग करा आणि बॅगिंग करूनच असा माल तयार करा, जेणेकरून पूर्ण देशभरात आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीचा आंबा हा आपल्याला देशवासियांना खाऊ घालता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.